नमस्कार मी पंजाब डक्का तीस तारखेपर्यंत आणखी तीन दिवस राज्यात दररोज भाग बदलत वेगवेगळ्या भागात जोराचा पाऊस पडणार आहे काही ठिकाणी ओढे नाले पडणार आहे कुठं रिमझिम पडणार आहे कुठं पेंडोलता पडणार आहे पण राज्यात हा पाऊस पडणार आहे हा अंदाज लक्षात राज्यात सांगायचं झालं तर आपण सुरुवात करू म्हणजे जा आज जास्त पाऊस कोणत्या भागा पडणार आहे तर सुरुवातीला सांगायचं झालं तर आज यवतमाळ जिल्हा नांदेड जिल्हा परभणी जिल्हा लातूर जिल्हा बीड जिल्हा धाराशिव जिल्हा सोलापूर जिल्हा सांगली सातारा त्याच्यानंतर आहिल्यानगर त्याच्यानंतर इकडं झालं तर संभाजीनगर बीड जालना बुलढाणा अकोला अमरावती वर्धा नागपूर भंडारा म्हणजे सांगायचं झालं तर ह्या पट्ट्यात आज जरा जास्त पाऊस पडणार आहे आणि राज्यात सांगायचं झालं तर म्हणजे अठ्ठावीस एकोणतीस तीस म्हणजे आणखीन तीन दिवस पाऊस पडणार आहे त्याच्यामध्ये राज्यात सांगायचं झालं तर मुंबईला देखील हा म्हणजे आज बऱ्याच आजपासून चांगला पाऊस सुरू होणार आहे म्हणजे थोडे पावसाची वाढणार आहे दोन तीन दिवस पाऊस सुरू होता मुंबईला पण मुंबईला देखील आज दोन तीन दिवस मध्ये खूप पाऊस पडणार आहे म्हणून हे लक्ष द्यायचं म्हणजे मुंबईला अठ्ठावीसशे एकोणतीस तीस च्या दरम्यान मुंबईला अन, देखील जोराचा पाऊस राहणार आहे म्हणून हे मुंबईकरांच्या जनतेच्या अंदाज लक्ष द्यायचा त्याच्यानंतर राज्यात सांगायचं झालं तर महाराष्ट्रामध्ये सांगायचं झालं तर कोकणपट्टीमध्ये कोकणपट्टीमध्ये देखील ना जवळपास अठ्ठावीसशे एकोणतीस तीस ऑगस्टपर्यंत तीस ऑगस्टपर्यंत कोकणातला पाऊस देखील चालू राहणार आहे आणि सांगायचं झालं तर परत एक ना पश्चिम महाराष्ट्रामध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर तसेच कोकण त्याच्यानंतर आहिल्यानगर धाराशिव द सोलापूर जिल्हा ह्या भागपट्ट्यात मात्र आज देखील खूप जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात येतो सांगायचं झालं तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये आज ठिकठिकाणी थीक काय काय ठिकाणी मुसळधार पाऊस पडण कुठं रिमझिम पडन कुठं वाहोनी पडल कुठं पेंडोलता पडल म्हणून हा पश्चिम त्या शेतकऱ्यांना अंदाज येतोय त्याच्यानंतर आपण उत्तर महाराष्ट्राकडे बोलू उत्तर महाराष्ट्राकडे नंदुरबार जिल्हा धुळे जिल्हा जळगाव जिल्हा नाशिक जिल्हा म्हणजे ह्या जिल्ह्यामध्ये सगळीकडे मध्ये ह्या जवळपास अठ्ठावीसशे एकोणतीस तीस या तीन दिवसामध्ये दररोज वेगवेगळ्या जिल्ह्यात चांगला जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा काही ठिकाणी रिमझिम पडन कुठं मुसळधार पडण पण पाऊ काही ठिकाणी वाहून हो घेऊन रिम कुठं रिमझिम पडन कुठं पेंडोल तर समाधान मानावं लागलं म्हणून उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात आहे त्याच्यानंतर सांगायचं झालं तर मराठवाड्यामध्ये सगळ्यात जास्त तुम्हाला मागच्या अंदाजामध्ये सांगितलं होतं विदर्भ मराठवाड्यामध्ये जरा जास्त पाऊस पडणार आहे तर सांगायचं झालं तर लातूर जिल्हा धाराशिव जिल्हा बीड जिल्हा परभणी जिल्हा नांद नांदेड जिल्हा हिंगोली जिल्हा संभाजीनगर आणि जालना हे मराठवाड्यामध्ये काय होणार आहे आज देखील दुपारच्या नंतर खूप काय काही ठिकाणी जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून हंदाज लागतात